ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मग आपले व्हिडिओज पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी मार्गशीर्ष गुरुवार कधी आहे, किती आहेत, पूजाविधी, महत्त्व, गुरुवारचे व्रत कसे करावे, व्रत करणाऱ्यांनी कोणती काळजी घ्यावी, गुरुवारी कोणते कामे करावीत व कोणती कामे करू नयेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ पूर्ण पहा, तसेच आपल्या व्हिडिओला लाईक व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजेचे विशेष महत्त्व असते. आपल्या कुटुंबाला धनधान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने हे व्रत कोणतीही कन्या, सवाष्ण स्त्री किंवा पुरुष ही करू शकतात. हे व्रत मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून हे व्रत धरले जाते म्हणजेच केले जाते. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. यंदा मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार आलेले आहेत. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरा गुरुवारी उद्यापन केले जाते. जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. आता आपण गुरुवारची पूजाविधी कशी करावी ते पाहूयात. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी एका चौरंगावर तांदूळ पसरून त्यावर कलश ठेवावा. चौरंगासमोर रांगोळी काढावी. त्या कलशात पाणी भरून त्या कलशात मोती, पोवळे, सुपारी व एक रुपया टाकावा. त्या कलशावर आंब्याची किंवा फळांची पाच डहाळे लावून त्यावर नारळ ठेवावा. त्या नारळाला देवी समजून तिला सजवावे, दागिने व गजरा घालावा. देवीची पूजा करावी. हल्ली देवीचे मुखवटे, पोशाख, दागिने, पूजा साहित्य सर्व बाजारात उपलब्ध असते. पूजा झाल्यानंतर देवीचे महात्म्य महात्म्य आणि कथा यांचे वाचन किंवा श्रवण करावे. देवीची आरती करावी व गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. आपल्या यूट्यूब चॅनेलवर महालक्ष्मी व्रत कथा ही अपलोड आहे, तरी तरी तोही व्हिडिओ पाहावा. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे व ब्राह्मणाला दान द्यावे. तसेच गाईलाही या दिवशी नैवेद्य द्यावा. सुवासिनींना बोलावून हळदी कुंकू करावे व त्यांना महालक्ष्मीचे पुस्तक व एक केळ आणि एक रुपया द्यावा. व्रत करणाऱ्यांनी काय काळजी घ्यावी हे आपण पाहूयात. व्रत करणाऱ्यांनी बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत मांसाहार टाळावा. शक्य असेल तर कांदा लसूणही टाळावा. हे व्रत करणाऱ्यांनी गुरुवारी व्रतस्थ राहावे व रात्री कुटुंबासह मिष्टान्न व फलाहाराचे भोजन करावे. पूजा करताना व कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावे.
तसेच व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावे. एखादी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, म्हणजेच पूजा व कथा वाचन करून घ्यावे, परंतु उपवास आपणच करावा. या दिवशी कोणाशीही वाद किंवा भांडण करू नये व कोणाशीही बोलताना चुकीचे किंवा अपशब्द वापरू नयेत. या दिवशी दाढी किंवा शरीराच्या कोणत्याही भागाचे केस कापू नयेत, नाहीतर संतान सुखात अडथळे येतात. तसेच या दिवशी दक्षिण नैऋत्य दिशेस प्रवास करू नये. गुरुवारी मीठ खाऊ नये, याने शरीरावर वाईट परिणाम होतात आणि प्रत्येक कार्यात अडथळे निर्माण होतात. तसेच या दिवशी दूध व केळी खाऊ नयेत. या दिवशी घरातील फरशी पुसू नये व जळमटेही काढू नयेत. तरी या दिवशी काय करावे ते आपण पाहूयात. तरी या दिवशी पांढरे चंदन, हळद किंवा गोपीचंदनाचा टिळा लावावा. प्रत्येक वाईट काम सोडण्यासाठी हा दिवस उत्तम असतो, कारण या दिवशी संकल्प करण्याची अधिकता असते. गुरुवारी पापांचे प्रायश्चित केल्याने पाप नष्ट होतात, कारण हा दिवस देवी देवता आणि त्यांचे गुरु बृहस्पतींचा दिवस आहे. उत्तर पूर्व ईशान्य दिशेस प्रवास करणे अत्यंत शुभ असते. धार्मिक, मांगलिक, प्रशासकीय, शिक्षण आणि पुत्राच्या रचनात्मक कार्यासाठी हा दिवस उत्तम व शुभ मानला आहे. सोने आणि तांब्याच्या खरेदी विक्रीसाठी उत्तम दिवस असतो. या दिवशी घरात धूप दीप लावावेत. गुगलची धूप देणे अधिक शुभ. या दिवशी घरात धूप दिल्याने ग्रहकलश, ताण आणि अनिद्रापासून मुक्ती मिळते, कार्यात यश मिळते, सोबतच मेंदू शांत राहण्यास मदत होते. सर्वात विशेष म्हणजे या दिवशी धूप दिल्याने पारलौकिक व मदत मिळते. गुरु अशुभ असेल किंवा कमजोर असल्यास पिंपळाच्या झाडाला या दिवशी पाणी घालावे व गुरुवारी पिवळ्या वस्तूंचे सेवन व दान करावे. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. राधे राधे.